बीड जिल्ह्यातील धारूर कसबा भागातील जय किसान गणेश मंडळानं जुन्या सायकलच्या टाकाऊ भागापासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केली आहे. या मूर्तीमध्ये टायरचा कव्हर वापरून गणेशाची शरीररचना, पत्र्यापासून गणेशाची सोंड, सीट आणि चेनच्या कव्हरच्या पत्र्यापासून पाय, चाकापासून पोट, पेंडलपासून डोळे तयार केले आहेत. त्यामुळे मंडळाला पर्यावरणपूरक गणेश मंडळ म्हणून जिल्ह्यामध्ये ओळख मिळाली आहे. गेल्या साठ वर्षांपासून चालणाऱ्या या मठ गल्लीतील गणेश मंडळानं यावर्षी आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना अधिक संधी मिळावी या उद्देशानं मंडळांचा कारभार महिलांकडे दिला आहे.
गेल्या पाच वर्षापासून अं, पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचा प्रयत्न करतो. तर यावर्षी विशेष आम्ही सायकलचे पार्ट, जेणेकरून जे वेस्ट पार्ट आहेत, जे भंगारमध्ये टाकलेले आहेत, जे ज्यांचा कधी उपयोग पण होणार नाही, अशा पार्टचं एकत्र महिलांनी येऊन बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा केली की आपण यावर्षी असा गणपती बनवूया. तर आम्ही तो बनवला पण आणि खूप सुंदर झाला पण.